नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आता सायंकाळचे सात वाजून पंधरा मिनिटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, गेले तीन ते चार दिवसापासून राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळते आहे. विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस गेल्या दोन दिवसामध्ये पाहायला मिळाला आहे. यासोबतच मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला आहे. त्यासोबतच आपल्याला कोकण विभागामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला पूर परिस्थिती सुद्धा अतिपावसामुळे पाहायला मिळते आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की राज्यामध्ये जो हा काही पाऊस सुरू आहे हा पाऊस कधी थांबणार किंवा या पावसाची तीव्रता कधी कमी होणार याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. सोबतच उद्या दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस उद्याला आपल्या राज्यामध्ये कुठे कसं काही वातावरण राहणार आहे याबद्दल सुद्धा थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र, सर्वप्रथम आपण उद्या दिनांक वीस ऑगस्ट रोजी उद्याला आपल्या राज्यामध्ये कुठे कसं काही वातावरण राहणार आहे याबद्दल आपण एक थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. खास करून उद्याला आपल्या राज्यातील मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला उद्याला पावसाने विश्रांती घेतलेली पाहायला मिळू शकते. काही ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते, पण बऱ्याचशा ठिकाणी पावसाने विश्रांती घेतलेली आपल्याला पाहायला मिळू शकते. यासोबतच कोकण विभागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर गुजरात राज्यालगत असणारा जो काही आपल्या राज्याचा भाग आहे, सोबतच मध्य प्रदेश राज्यालगत असणारा जो काही आपल्या राज्याचा भाग आहे, या भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा आपल्याला पाहायला मिळू शकते. तर आता आपण जिल्ह्यानुसार पाहणार आहोत की उद्याला कुठे कसं काही वातावरण राहणार आहे ते. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उद्याला आपल्याला गडचिरोली आहे, त्यानंतर रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, सोबतच कोल्हापूर जिल्ह्याचा घाट परिसर आहे. या भागांना हवामान खात्याने उद्यासाठी ऑरेंज अलर्ट जाहीर केलेला असून या ठिकाणी आपल्याला उद्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. यासोबतच नाशिक जिल्ह्याचा घाट परिसर आहे, त्यानंतर पालघर आहे, सोबतच ठाणे आहे, मुंबई आहे, त्यानंतर रायगड आहे, सोबतच पुणे जिल्ह्याचा घाट परिसर आहे, सातारा जिल्ह्याचा घाट परिसर आहे. या जिल्ह्यांमध्ये या भागांमध्ये उद्याला रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला असून या ठिकाणी आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस, अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच या भागातील नागरिकांनी सतर्क राहावे असा सुद्धा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. यासोबतच नंदुरबार आहे, धुळे आहे, नाशिक आहे, जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा उद्याला आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर पुणे आहे, अहिल्यानगर आहे, बीड आहे, इथे सुद्धा आपल्याला मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यासोबतच सातारा आहे, सांगली आहे, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर लातूर आहे, नांदेड आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये तर आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी पूर परिस्थिती पाहायला मिळते आहे. यासोबतच परभणी आहे, हिंगोली आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा उद्याला आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. यासोबतच जालना आहे, बुलढाणा आहे, अकोला, वाशिम आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची उद्याला शक्यता आहे. त्यानंतर अमरावती आहे, यवतमाळ आहे, चंद्रपूर आहे, सोबतच गोंदिया आहे. या जिल्ह्यामध्ये उद्याला आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर वर्धा आहे, सोबतच नागपूर आहे, भंडारा आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपल्याला विजांच्या कडकडासोबत हलका मध्यम किंवा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला उद्यापासूनच आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाने विश्रांती घेतलेली पाहायला मिळू शकते आणि साधारण एकवीस ऑगस्टपासून आपल्या राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आपल्याला सूर्यदर्शन व पावसाने विश्रांती घेतलेली पाहायला मिळू शकते. उद्याला खास करून आपल्याला मराठवाड्यातील काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाऊस हा थांबलेला पाहायला मिळू शकतो आणि दिनांक बावीस दिनांक एकवीस ऑगस्टपासून राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाने विश्रांती घेतलेली पाहायला मिळू शकते. उद्याला खास करून आपल्याला कोकण विभाग आहे, त्यानंतर गुजरात राज्यालगत असणारा जो काही भाग आहे, सोबतच मध्य प्रदेश राज्यालगत असणारा जो काही भाग आहे, या भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा अधिक उद्याला पाहायला मिळू शकतो आणि असंच वातावरण या भागामध्ये पुढील दोन ते तीन दिवस पाहायला मिळू शकते. बाकी राज्यातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाचं प्रमाण हे येणाऱ्या पुढील एक ते दोन दिवसामध्ये कमी झालेलं पाहायला मिळू शकते.